या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Shirala तालुक्यातील आरळा बेरडेवाडी मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील आरळा बेरडेवाडी जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शिराळा तालुक्यातील आरळा ही महत्त्वाची बाजारपेठ असल्यामुळे येथील डोंगरमाथ्यावर वसलेल्या बेरडेवाडी, खोतवाडी, कोकणेवाडी, विठ्ठलवाडी, जळकेवाडी, मिरुखेवाडी, मंदूर, धनगरवाडा येथील नागरिकांची व शालेय विद्यार्थ्यांची या मार्गावर नेहमीच ये जा असते. परंतु रस्त्याची दुरावस्था झाल्याने ग्रामस्थांची मोठी गैरसोय होत आहे. रस्त्यावरील खड्डे मुजवून
बेरडेवाडी हे आमची ग्रामस्थांची रस्त्याच्या विषयीसाठी मागणी आहे. रस्त्याची फार डांबरीकरण झालेलं, पण आता त्याला कमीत कमी 10 वर्षे व्हायला आली, पण रस्त्याची दुरावस्था झाल्या. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे सुद्धा काय आम्हाला कळत नाही. तेव्हा आम्ही वरच्यावर शासनाकडं मागणी करूनसुद्धा कोण काही लक्ष देत नाहीत. आणि आरळा ते बेरडेवाडी, बेरडेवाडीच्या वरच्या जे वाडीतल्या पठारावरल्या आहेत ते सर्व लोकांची इकडेच रहदारी असती. आरळा पेठ पडल्यामुळं जर माणूस आमच्या घरचा आजारी पडलं तर आता ये जा करण्याचे मोठं म्हणजे प्रॉब्लेम झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या रस्त्याची वाहतूक वाढण्याचं कारण आरळा ते इकडं पाटणला जाणारा रस्ता जवळ पडतोय, त्याच्यामुळं इकडं सुद्धा वाहतूक आहे, त्यांच्यासुद्धा सुविधेची आरळा पेठ पडते, त्याच्यामुळं शासनानं
आरळा बेरडेवाडी रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.